मित्रांनो नमस्कार. उन्हाळा चालू झालेला आहे, कडाक्याचं ऊन पडलेलं आहे आणि या वेळेला सर्व क्षेत्रात पाण्याची कमतरता भासते. पण आता आपण इथं एक गंमत बघणार आहोत. तर हे साहेब आहेत इथं. साहेब नमस्कार.
नमस्ते.
तुम्ही हे टेक्नॉलॉजी इथं वापरलेले आहे, कुठं वापरले?
वापरले की ह्या क्षेत्रामध्ये टोटली आपण ह्या इथून एक 1.5 एकर 2 एकर प्लॉटला वापरलेले आपण कॅरॉनचे.
हां, वापरलेले आहे. अच्छा, न वापरलेलं कुठं आहे?
न वापरलेले क्षेत्र हे आणि ह्याच्या वरतीकडेच आहे.
हे न वापरलेलं आहे. अच्छा, ह्याच्यावरचे कडलं म्हणजे हे.
हां, ते
अच्छा, आता हे वापरलेलं न वापरलेलं काय बदल जाणवून आला तुम्हाला?
वापरलेल्यामध्ये पानांची रुंदी आणि पानाला जे असा ग्रोथ जो आहे म्हणजे तो अशी पाणी अशी उलटी पडलेली आहेत वापरलेले आहेत, आणि न वापरले त्याला अशी फड्यागत फड्यागत अशी फाणू नीट उभा राहील झाला आहे.
हा हा, वापरलेलं आहे ते, न वापरलेलं हे तडकल्यासारखं आहे, म्हणजे उन्हाचा प्रादुर्भाव इथं झालाय. आणि ज्या ठिकाणी ही टेक्नॉलॉजी वापरल्या त्या ठिकाणी हिरवागार असा जबरदस्त ऊस आहे, एकदम थंड पण वाटतंय आत गेल्यावर, म्हणजे जमीन पण चांगली झालेली आहे.
हां, जबरदस्त ऊस आहे, थंड पण वाटतं झालेले
आणि ज्या ठिकाणी टेक्नॉलॉजी वापरली नाही तिथं उन्हाचा भरपूर त्रास झालेला दिसतोय.
त्रास झालेला आहे,
हे बघतोय आपण, पानं एकदम असतात. हे तुम्हाला आलेला अनुभव आहे.
अनुभव आहे.
आणि तुम्ही काय म्हटलं इकडे ते?
हे चिक्कूच्या झाडाला आम्ही पण ह्यातलं थोडं शिल्लक राहिलेलं पंपातलं फवारलं होतं, त्याला फळधारणा होत नव्हती, असे फळ गळून पडायची खाली सगळे फुलं आणि फळं खाली गळून पडायची.
बर, अच्छा, बर, हा,
मग या ऊसातनं एक पंप राहिला होता, ते या झाडावर मारलं, मारल्यानंतर ह्याला फळं आणि फुलाची संख्या वाढली, भरपूर लागली.
बर, अच्छा, भरपूर लागले, भरपूर चिकू तोडलं का?
चिक्कू तोडले, भरपूर चिक्कू तोडले.
अरे वा. तर बघा मित्रांनो, आता हे आहे ते ऊसाचं औषध आहे, पण त्यांना मन राहवलं नाही म्हणून त्यांनी ह्याच्यावर फवारलं, तरी देखील त्यांना भरपूर उत्पादनात वाढ झाली. आणि महत्वाचं म्हणजे उन्हाळा चालू आहे आणि हे त्यांनी ऊस दाखवला जिथं वापरलंय ते हिरवागार असा ऊस आहे, रस एकदम रसरशीत हिरवागार ऊस आहे. आणि जिथं वापरलं नाही तिथं पानं बघा अशी उभी आहे ती आणि एकदम असं सुकल्यासारखं झालेलं आहे. तर ही टेक्नॉलॉजी म्हणजे टेक्नॉलॉजीचा फायदा आहे. तर तुम्हाला देखील उन्हामध्ये पिकं अशी जबरदस्त येत नाहीत, शेतामध्ये गारवा पाहिजे आहे, तर तुम्हाला जर टेक्नॉलॉजी हवी असेल तर अवश्य संपर्क साधा. तर नमस्कार मित्रांनो, मी sandipkarande आणि आपण पाहत आहात ॲग्री नेटवर्क हा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.